नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण जो आता विषय बोलणार आहेत तो म्हणजे शाळेची मुलांची वाहतूक करणाऱ्या स्कूल बसबाबत. आता जवळजवळ स्कूल बसचे परवाने तर कुणाकुणाचे संपलेले आहेत, नियम तर हे पाळतच नाहीत आणि त्यांची फिटनेस नूतनीकरण ह्या स्कूल बसची, स्कूल व्हॅनची ही जवळजवळ 30% महाराष्ट्रातील स्कूल बसचे फिटनेस नूतनीकरण नाहीत. म्हणजे ह्या बिगर पासिंगच्या ह्या गाड्या चालतात आणि आता शाळा चालू होणार आणि शाळा चालू झाल्यानंतर ह्या बेकायदेशीरपणे ह्या स्कूल वाहतूक करत असतात, मुलांची ने आण करत असतात. आणखीन हे एक धोकादायक प्रकरण आहे. आणि आता ह्यांची स्कूल व्हॅन, स्कूल वाहतूक करणाऱ्या बसेसची, स्कूल व्हॅनची ही चौकशी करणं ही काळाची गरज आहे. कारण लहान लहान मुलं हे कपॅसिटीपेक्षा सुद्धा जास्तीच्या बसमधून चालवले जातात. शिवाय त्या बस चालकांच्याकडं प्रवासी वाहतूक करणारा स्कूल व्हॅनसाठी जो RTOकडून बिल्ला दिला जातो तो बिल्ला आहे की नाही, आता किती तर लोकांच्याकडं हे चालकांच्याकडं बिल्लेसुद्धा नाहीत. आणि अशा ह्या धोकादायक वाहतूक व्यवस्था म्हणजे स्कूल बसचे जे काही नियम आहेत ते नियमच ह्या बसमधून पाळले जात नाहीत. परंतु ते बसवाले मात्र मुलांच्या जे भाडं आहे ते मात्र भाडं काही कमी करत नाहीत. तर आता शासनानं, RTOनं आणि वाहतूक विभागानं सुद्धा अशा बसची चौकशी करणं गरजेचे आहे. हे वेळेवर पास करत नाहीत, फिटनेस नूतनीकरण करत नाहीत आणि त्याच्यामुळं आता दंड हा झालेला आहे. म्हणजे पर डे 50 रुपये कुठल्याही वाहनाला फिटनेस नूतनीकरण जर नसेल, त्याचं पासिंग नसेल तर 50 रुपये पर डे हा दंड वाढला जातो. म्हणजे ऑनलाईनलाच तो दंडही दिसतो आणि तो दंड भरल्याशिवाय मात्र कुठलंही वाहन हे पासिंग होत नाही. मग ते रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, टी परमिटची गाडी असून द्या, ज्याला आपण आता प्रचलित झालेली आहे ओला कोलाच्या गाड्या, ह्यासुद्धा 30% गाड्यांची पासिंग नाहीत आणि बेदरकारपणे अशी ही वाहतूक चाललेली आहे. आणि ह्याच्यावरती हे प्रकरण, दंडाचं प्रकरण न्यायालयातसुद्धा होतं. न्यायालयानं सुद्धा तुमचं ते याचिका खारिज केलेले आहेत. त्याच्यामुळं आता परिवहन विभागानं ऑनलाईनला हा दंड जोडलेला आहे. मग कुठलं एका एका रिक्षाचा सुद्धा 20,000, 30,000, 50,000पर्यंत फाईन येतो आहे. म्हणजे ही किती वाहनं बेदरकारपणे चालतात. तर आता प्रत्येक पालकांना सुद्धा इकडं लक्ष दिलं पाहिजे. यम परिवहन ॲप आपापल्या मोबाईलमध्ये डाऊन करा आणि ह्या शाळेच्या बस जे नेतात आणि जी आपली मुलं ही शाळेला घेऊन जातात अशा बसचा यम परिवहन ॲपवरून तुम्ही त्याचा गाडी नंबर जरी टाकला तरी त्या वाहनाचं स्टेटस दिसतं. आणि जर त्याचं पासिंग नसेल किंवा ड्रायव्हरच्या गळ्यात तो बिल्ला नसेल की RTO त्याला पिवळं ओळखपत्र देतात, जर हे नसेल आणि गाडीचे पेपर बराबर नसतील तर त्याला तिथल्या तिथं बजावा की आम्हाला बाबा आमचे मुलं तू नेऊ नकोस, आमची तू फी घेतोस आणि विना पेपरच्या ह्या गाड्या चालतात, विना पासिंगच्या चालतात. ह्या धोकादायक ही एक व्यवस्था झालेली आहे. प्रत्येक पालकाची सुद्धा जबाबदारी आहे की अशा स्कूल बसमधून, स्कूल व्हॅनमधून आपली लहान लहान मुलं शाळेसाठी पाठवणं, फीज मात्र ते काही कमी करत नाहीत आणि बेदरकारपणे अशा ह्या गाड्याही चालत असतात. हे मात्र महाराष्ट्रातील जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे आणि प्रत्येकानं परिवहन ॲपमधून आता आपली शाळा चालू होतील, शाळा चालू झाली की मुलांच्यासाठी त्या गाड्या येतील, परंतु ह्यांची पासिंगसुद्धा नाहीत, ह्यांचे इन्शुरन्स संपलेले असतात. तर यम परिवहन ॲपवरून त्या गाडीचा नंबर टाका आणि जर त्याचे स्टेटस बराबर दिसले, त्याचा इन्शुरन्स बराबर आहे का नाही बघा, पासिंग बराबर आहे का नाही बघा, PUC बराबर आहे का नाही बघा, आणि नाहीतर तुम्ही रोखठोक बोलायचं, त्या शाळेलाही बोलायचं की बाबा ही बिनपासिंगची गाडी चाललेली आहे, आम्ही का म्हणून फी द्यायची तुम्हाला, ह्याचं पासिंग नाही, फिटनेस नाही. आणि अशा ह्या वाहतूक व्यवस्थेला जनतेनंच आता आळा घालणं गरजेचं आहे. कायदे झालेले आहेत, ऑनलाईनला दंड दिसतो आणि ह्यांना दंड मात्र वेळेत पासिंग करायला नको आणि दंड भरताना मात्र फुकटच म्हणतात आम्हाला दंड मारला जातो. एक एक गाडी 2-2 3-3 वर्ष पासिंग नाही. रिक्षाचा सुद्धा एका एकाचा दंड जर बघितला तर 20-20 30-30 हजार रुपये नव्हे, 50-50 हजार रुपयेसुद्धा हा दंड दिसतो. आणि असे लोकच वाहतूक व्यवस्थेला ही वाहनं धोकादायक ठरलेली आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करा जेणेकरून सर्व जनतेला कळेल. धन्यवाद.